Bigg Boss मराठीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं होत असेल की प्रेक्षक आतुरतेने वाट बघतायत, रिक्वेस्ट करतायत बिग बॉसच्या मेकर्सला की तुम्ही please Bigg Boss Marathi season पाच हा लवकरात लवकर आणा. पण बिग बॉसच्या मेकर्सकडून कुठेच काही हालचाल वगैरे होत आहे असं आपल्याला काही दिसत नाहीये. त्यामुळे प्रेक्षकांच्या मनातून आता बिग बॉसबद्दलची जी आतुरता आहे ती पूर्णपणे कमी होत आहे. आणि मला असं कुठेतरी वाटतंय की मेकर्सची ह्याच्यामध्ये खूप मोठी एक चूक होत आहे आणि ते जरा खूपच लाईटली ही गोष्ट घेत आहेत असं मला वाटतंय. कारण की त्याच्यामागचं कारण तुम्हाला एक प्रॉपर कारण सांगतो की आता हिंदीचा ओ टी टी सीझन पण चालू नाही आहे, हिंदीचा मेन सीझन पण चालू नाही आहे, कलर्स मराठीवरचा सूर नवा ध्यास नवा हा देखील शो संपलेला आहे, सगळ्या गोष्टी संपलेल्या आहेत, कुठलाही रियालिटी शो सध्या चालू नाही आहे. त्यामुळे Bigg Boss Marathi पाचसाठी हा योग्य वेळ होता की ह्यांनी आत्ता जर या टायमाला जर बिग बॉस चालू केला असतं म्हणजे मार्च एप्रिल, तर काही ना काहीतरी त्यांचा इम्पॅक्ट हा झाला असता. कारण की कुठलाही दुसरा शो हा चालू नाही आहे. आणि आता असं मला वाटायला लागलेलं आहे की आता मार्च सुरू होणार आहे, आज आहे एकोणतीस फेब्रुवारी, आता मार्च चालू होणार आहे, पण प्रोमो वगैरे अजून काही कुठं आलेला नाही आहे आणि कुठेही अधिकृत अशी एक बातमी आलेली नाही आहे की बिग बॉसची तारीख फिक्स झाली आहे किंवा प्रोमो येणार त्याची तारीख फिक्स झाली आहे किंवा कंटेस्टंट फिक्स झालेत, अशी कुठलीही गोष्ट ही आपल्यासमोर आलेली नाही आहे. तर मला असं वाटतंय की बिग बॉसच्या मेकर्सनी ही खूप मोठी चूक केलेली आहे आणि ही चूक मला वाटते यावर्षी देखील टी आर पीवर म्हणजे मराठी बिग बॉसचा जो टी आर पी आहे ह्याच्यावर ह्याचा परिणाम खूप मोठा होणार आहे. कारण की प्रेक्षक खूप आतुर आहेत सध्या देखील, पण प्रोमो आता अजून आलेला नाहीये आणि प्रोमो यायला जर अजून महिना दीड महिना गेला तर बिग बॉस सुरू व्हायला अजून चार महिने जातील. त्यामुळे मला असं वाटतंय की बिग बॉसचे मेकर्स हे खूप लेट आणि खूप ह्या प्रेक्षकांच्या फिलिंग्सला खूप लाईटली घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याचा परिणाम कुठे ना कुठेतरी बिग बॉसच्या टी आर पीवर होणार आहे. हे माझं आव्हान आहे की प्रेक्षकांना की तुम्ही कृपया करून तुमची आतुरता ही अशीच ठेवावी आणि तुमचं काय मत आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगावं. कारण की खूप सारे लोकांच्या इच्छा आहेत की Bigg Boss Marathi पाच हे लवकरात लवकर चालू व्हावं आणि ते आम्हाला बघायची इच्छा आहे. तर मित्रांनो तुमचं काय मत आहे सगळं कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.